त्या प्रत्येक रयतेला असं वाटत होतं की हे राज्य हे माझं राज्य आहे, हा राजा माझ्यासाठी काम करतोय, हा राजा माझ्यासाठीच राबतोय आणि म्हणून लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, लाख मेले तरी चालतील. म्हणून कित्येक सैनिक शिवाजी महाराजांसाठी बलिदान द्यायला तयार होते. आणि म्हणून आपण इतिहासामध्ये बघतो की होता जीवा म्हणून वाचला शिवा, हा न्हावी समाजाचा जीवा त्यांनी स्वतः आहुती दिली, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांना आज परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की मागच्या 2-3 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये अत्यंत वेगळं वातावरण निर्माण झालेलं आहे. जाती जातीमध्ये तेढ निर्माण झाले, कुठेतरी एखादा संघटक उठतो. मागच्या 13-14 महिने त्याच्या अगोदर आपण क्रांती मोर्चे पाहिले. या सगळ्या गोष्टीमुळे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की कुठेतरी मराठा समाज एकदा वेगळा पडलाय की काय असं वाटायला लागले. आणि बहुजन समाजातला जो ओबीसी समाज आहे तोही समाज आपल्याकडे संशयाने पाहतोय. अशाही प्रकारची परिस्थिती केवळ काही समाजकंटकांनी निर्माण केली, ही सर्रास परिस्थिती निर्माण झालेली नाही. ज्या जिल्ह्याबद्दल तुम्हाला माहित असेल की या सध्या तरी महाराष्ट्रामध्ये एक आणि एकमेव जिल्हा गाजतोय, त्याचं नाव आहे हा हे सगळे लोक म्हणतायत आणि मी त्या जिल्ह्यात आहे, त्या बीड जिल्ह्याचं नाव आहे, त्या जिल्ह्यात मी राहतोय, परंतु अशी परिस्थिती बिलकुल नाही. बीड जिल्ह्यामध्ये 1-2 घटना घडल्या याचा अर्थ बीड जिल्हा अत्यंत म्हणजे बिहार झालेला आहे अशी काही परिस्थिती नाही. सगळ्या समाजामध्ये 5-10% लोक अशी असतात आणि ते वातावरण अशी निर्मिती करतात की एकदम समाजामध्ये दररोज उठल्याबरोबर, आता आमच्या जिल्ह्यामध्ये तर सगळे गुन्ह्या गोविंदाने मी राहतो आहे, सगळे जात एक सगळे जातीची लोक राहत आहेत. त्या जिल्ह्यातून जिजाऊ रथ यात्रा जाऊन आली आणि मागच्या या 36 दिवसामध्ये आपल्याला मी आनंदाने सांगेन, केवळ या रथयात्रेमधले सगळे अनुभव तुमच्या समोर मी शेअर करत असताना मला आनंद या गोष्टीचा होतो आहे की साहेबाचं जे विजन आहे की पुढच्या 50 वर्षाचं विजन आहे. आणि म्हणून मागच्या 1.5 महिन्यापासून 2 वर्ष 1 वर्षापासून साहेबांना का वाटत होतं की ही रथयात्रा काढावी. आणि आता जेव्हा आम्ही पहिल्यांदा ही रथयात्रा काढली, पहिल्यांदा अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये गेलो आणि दुसरा मुक्काम आमचा बारामतीमध्ये होता. बारामतीबद्दल तुम्हाला फार काही सांगण्याची गरज नाही, भारताचं राजकारणाचं केंद्र हे बारामती आहे. त्या बारामतीमध्ये सुद्धा जेव्हा जिजाऊ रथ यात्रा गेली तेव्हा 18 पगड जातीच्या 17 संघटना होत्या, 17 संघटनेनी या जिजाऊ रथ यात्रेचं स्वागत केलंय. म्हणजे आज परिस्थिती अशी निर्माण झाली आणि लोक सांगतायत की साहेब तुम्ही अत्यंत वेळेवर रथयात्रा काढली, साहेबांची दूरदृष्टी बरोबर आहे आणि तुमची संकल्पना आहे ही वेळेवर यासाठी काढली तुम्ही, कारण आता सध्या पुढे आणखी, कारण लोकसभेच्या साहेब निवडणुका होऊन गेल्या, विधानसभेच्या निवडणुका होऊन गेल्या, जिल्हा परिषद कधी होतील सांगता येत नाही, नगरपंचायत कधी होतील सांगता येत नाही, कारण आता लोकसभा आणि विधानसभा झाल्यानंतर जे सभागृहात नेते गेलेले त्यांना मला असं वाटतं की जिल्हा परिषद पंचायत समित्या जितक्या दिवस नाही होतील, कारण पुन्हा कार्यकर्त्याचा प्रॉब्लेम आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही रथयात्रा काढणे, नाहीतर आपल्या महाराष्ट्रामध्ये काय होतं की प्रत्येकाच्या डोक्यामध्ये, सगळ्या त्यातल्या त्या तरुण पोरांच्या डोक्यामध्ये तर एकच आहे, एखादी रथयात्रा निघाली, एखादं अभियान निघालं, एखादी जत्रा निघाली तर 100% हे म्हणतात की आता काहीतरी निवडणूक आहे, यांचा काहीतरी हेतू आहे. आमचा कुठलाही हेतू नाही आणि गेली 35 वर्ष तुम्ही साहेबाकडे पाहताय, कुठलाही हेतू नाही. मोठ्या मोठ्या पदाला स्वतः झिडकारणारा, केवळ समाजाच्या उन्नतीसाठी आणि 18 पगड जातीला एकत्र करून या महाराष्ट्र दंगलमुक्त करण्यासाठी स्वतःचा 75 वर्षाचं आयुष्य ज्या माणसाने आपल्या समोर घालवलंय ते युगपुरुष पुरुषोत्तम खेडेकर यांना कुठलाही राजकारणाचा किंवा राजकारणाच्या हव्यासापोटी किंवा त्यांच्या मुलाला मी घेऊन फिरतोय तेही त्यांच्या डोक्यामध्ये बिलकुल नाही की सौरभलाच राजकारणात मान, परंतु त्यांनीही पुढे वारसा चालवावा आणि हा 18 पगड जातीला घेऊन हा मराठा सेवा संघ आणि त्याच्या 33 कक्षांनी या महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती निर्माण करावी की लोकांना असं वाटलं पाहिजे की सामाजिक संघटन म्हटलं तर केवळ आणि केवळ मराठा सेवा संघ आहे आणि त्या विश्वासाला आम्ही पात्र ठरलो. हे तुम्हाला मी अभिमानाने यासाठी सांगेल की आमच्या 36 दिवसामध्ये एकही जिल्हा असा नाही की ज्या जिल्ह्यामध्ये सगळ्या जातीचे लोक, म्हणजे सोलापूर असेल, कोल्हापूर, आम्हाला तर पश्चिम महाराष्ट्रात एवढी भीती वाटत होती की आम्ही बारामती जेव्हा अनुभवलं तेव्हा आमच्या लक्षात आलं की इथून पुढे आपली रथयात्रा चांगली होणार आहे. 18 पगड जातीची सोलापूरला तर परिस्थिती अशी होती, आम्ही याच वेळेस अगदी 6ची वेळ होती, सोलापूरला 6ला पोहोचलो आणि ती रथयात्रा स्वीकारण्यासाठी किंवा रथयात्रेचं स्वागत करण्यासाठी 2000 मुस्लिम समाज, म्हणजे आपला समाज तर पाठीमागे होता, 2000 मुस्लिम लोक होते आणि त्यांनी आमच्या दोघांना एवढे मोठे फेटे बांधले आणि त्यांनी सांगितले की आज तुम्ही आमचे पाहुणे आणि आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, जसं आज सगळ्यांची घाई, मग संदीप भाऊ असेल, चंद्रशेखर गाडीत होता तरी पण तयारी झाली का नाही, बिलकुल नाही. त्या लोकांनी सांगितलं तुम्ही शांत बसा, हे सगळे जे काही रथयात्रेची लोक आलेले ते आमचे पाहुणे आहेत. हे कोण बोलत होता? मुस्लिम समाज बोलत होता, हे आमचे पाहुणे आहेत. आणि 5 तास 6 वाजल्यापासून 11:30 पर्यंत सोलापूरमध्ये मिरवणूक चालू होती आणि हे 2000 मुस्लिम समाज सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत त्या रथयात्रेच्या स्वागतासाठी आणि रथयात्रा संपेपर्यंत आम्हाला जेवण घेऊन झोपी घालेपर्यंत होता आणि सकाळी सुद्धा सोलापूरच्या बाहेर निघेपर्यंत या सगळ्याच ठिकाणी मुस्लिम समाज, दलित समाज आणि पुन्हा दुसरी एक जी आमच्यावर शिक्का मारलेला आहे की मराठा सेवा संघ म्हणजे हा काहीतरी अतिरेकी संघटन आहे, खेडेकर साहेबांना कुठेतरी बाहेर देशातनं पैसे येतात, हे देवाला मानत नाहीत, हे नास्तिक लोक आहेत आणि हे धर्म बुडवायला, कारण धर्म म्हणलं की सोपं झालंय, हिंदू धर्म खतरे में, पुन्हा कोणी खतरे में नाही, हिंदू धर्म कधीच खतऱ्यात नाही आणि पुढे येणार बी नाही, तो यायला तर आम्हीही तयार आहेत, त्याला खतऱ्यात येऊ देणार नाही. हिंदू धर्म खतऱ्यात नसतो, कुणीतरी एखादा विशिष्ट समाज धोक्यात आला की हिंदू धर्म धोक्यात आला अशा प्रकारच्या वल्गना होतात. म्हणून तुम्ही हिंदू धर्म वगैरे धोक्यात काही येत नाही. आपण सगळे मिळून मराठा सेवा संघाने जे काम केलेलं आहे, आमचं एकच म्हणणं सुरुवातीपासून आहे, 1990 पासून ते आज तागायत, देव आणि माणूस आता मी स्वतः, माझे आई वडील 35 वर्ष पंढरपूरची पायीवारी करत होते, विठ्ठलाला भेटायला ते जात होते. आम्ही आणि सौरभ खेडेकरांनी गेल्या 36 दिवसामध्ये आम्हाला वाटेमध्ये जेवढे धार्मिक स्थळं लागली, मग ते अंबाबाईचं कोल्हापूरचं मंदिर असेल, पंढरपूरचं असेल, हे तर आपली झाली. आम्ही दर्ग्यामध्ये गेलो, आरवीचा दर्गा आहे जे मन्नत आमच्यासाठी अर्धा तास मन्नत मागितली. त्याच्यानंतर आम्ही श्रीगोंद्याला गेलो. श्रीगोंद्यामध्ये शहाजी महाराजांनी 14 एकर जमीन मुस्लिम समाजाला दिली होती. तिथले जे खान साहेब होते ते शहाजी महाराज त्यांना गुरु मानत होते. त्यांनी 14 एकरमध्ये पूर्ण मस्जिदीचा तिथे आमची रथयात्रेचं स्वागत केलं, तिथे आम्ही जेवण केलं, मस्जिदमध्ये गेलो, बुद्ध विहारामध्ये गेलो, धार्मिक स्थळामध्ये गेलो. सुरुवातीपासून साहेबांनी आमचं एकच म्हणणं होतं की माणूस आणि देव, देवाला भेटायला वशिल्याची गरज नाही, कदाचित पुढाऱ्यांना भेटायला वशिल्याची गरज लागते, देवाला आणि माणसाला भेटण्याची गरज नाही. त्याच्यामध्ये दलाल जो आणून ठेवलेला आहे आणि दलाल या देशामध्ये श्रीमंत होत आहे, म्हणून साहेबाचं म्हणणं आहे देव आणि माणूस याच्यातला दलाल हटवा. एवढा दलाल हटवायचं काम मराठा सेवा संघाने गेली 35 वर्ष केलंय, तेवढंच काम केलंय. त्यामुळे आमच्यावर मीडियाने सुद्धा, आज काही पत्रकार बंधू असतील तर त्यांची माफी मागून सांगतो की मीडियाने सुद्धा सुरुवातीला आम्हाला विलन करण्याचा प्रयत्न केला. आम्ही बिलकुल देव आणि न मानणारी माणसं नाही. एखादी शक्ती 100% आहे, परंतु त्यासाठी जो दलाल मध्ये आलाय आणि तो दलाल या देशामध्ये मूळ शेतकरी गरीब होतोय आणि दलाल श्रीमंत होतोय आणि सगळ्याच ठिकाणी दलाल श्रीमंत झालेले, ते हटवण्यासाठी साहेबांनी गेली 35 वर्षे काम केलं. आणि मधल्या काळामध्ये या 2-3 वर्षामध्ये ही परिस्थिती अशी निर्माण झाली की समाजामध्ये काहीतरी वितुष्ट निर्माण करून दंगल सदृश परिस्थिती निर्माण करणे. खरं म्हणजे प्रश्न महाराष्ट्रातले वेगळे आहेत, ते प्रश्न बाजूला करण्यासाठी कुठेतरी जातीमध्ये भांडणं लावणे, कुठेतरी नागपूरला एखादं प्रकरण उकरून काढणे, त्याच्यानंतर बीडमध्ये एखादं प्रकरण घडवून आणणे, परभणीमध्ये एखाद्या दलित युवकांची हत्या करून आणणे, हे सगळे प्रकरण यासाठी करायचे की आज महाराष्ट्रामध्ये स्त्री सुरक्षित नाही, मुलगी सुरक्षित नाही, युवकांचे प्रश्न तसेच आहेत, सुशिक्षित बेकार आहेत, बेरोजगारांचे प्रश्न आहेत, हाताला काम नाही आणि नोकऱ्या तर सगळ्या जवळपास संपल्या आहेत. या सगळ्यामध्ये आज लोक इतके परेशान आहेत. या गोष्टीचं लक्ष विचलित करण्यासाठी असे दंगे घडवून आणायचे आणि हे प्रश्न तसेच ठेवायचे. आज जर या देशामध्ये एखाद्या मंत्र्याची मुलगी, आपल्या जवळचा जिल्हा आहे, मंत्र्याच्या मुलीला त्रास झाला हे तुम्ही टीव्हीवर बघितलं, ती मंत्र्याची मुलगी म्हणून तिचं प्रसिद्धी झालं. पण अशा कितीतरी मुली आहेत की लोक कॉलेजमध्ये असेल, कॉलेजच्या बाहेर असेल, लोकांच्या त्रासामुळे, युवकांच्या त्रासामुळे आपलं जीवन संपवताना आपण पाहिलेलं आहे, त्यांची कुठेही बातमी येत नाही.
त्यामुळे आता तुम्ही सगळ्या फेटे बांधलेल्या माझ्या समोर ज्या जिजाऊ बसलेल्या आहेत या जिजाऊना जिजाऊ ब्रिगेड नावाचं जे संघटन आपण काढलंय, माझं आव्हान असं असणार आहे की आता तुमचे प्रश्न वेगळे आहेत. आता जिजाऊ ब्रिगेड यासाठी अग्रेसर झाला पाहिजे. जिजाऊ ब्रिगेड हे नाव का दिलंय किंवा जिजाऊला आपण अग्रस्थानी का म्हटलंय किंवा आपण जिजाऊचं पूजन करतो, जिजाऊचं वंदना घेतो, नंतर सत्कार घेतो. साहेबांचं म्हणणं आहे जिजाऊ म्हणजे केवळ छत्रपती शिवाजी महाराजांची आई, संभाजी महाराजांची आजी नाही, तर महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या प्रत्येक स्त्री, ती कुठल्याही समाजाचा असो, तिला आम्ही जिजाऊ बघतो आणि तिच्यात आम्ही जिजाऊ पाहतो. ही जिजाऊ या अर्थाने आहे आणि म्हणून आपण एकमेकाला भेटल्यानंतर सुद्धा आपण जय जिजाऊ म्हणतो. हा जो उल्लेख आपण करतो हे जिजाऊचं केवळ शिवाजी महाराजांची आई म्हणून नाही, तर प्रत्येक स्त्री जिजाऊ आहे. आणि त्या जिजाऊनी शिवबाला जे धडे दिले की त्यांच्या राज्यामध्ये कसं राज्य होतं हे तुम्हाला मी सांगण्याची गरज नाही. जिजाऊ महाराजांचं किंवा शिवाजी महाराजांचं राज्यामध्ये शेतकरी सुखी होता, प्रजा सुखी होती, युवक सुखी होता आणि महिला सुरक्षित होत्या. शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये महिलांची नुसती छेड काढली तर काय होत होतं हे रांझ्याच्या पाटलाचं उदाहरण तुम्हाला माहित आहे, सगळे उदाहरणं तुम्हाला माहित आहे. अशा प्रकारचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याची आई जिजाऊ, आणि म्हणून आता जिजाऊ ब्रिगेडने हे काम करणं अत्यंत गरजेचं आहे. आता तुम्ही मुलींना असे धडे दिले पाहिजे की भिवू नको, काही होणार नाही, आणि जर कुणी असा आला तर त्याला गाडण्याची ताकद ह्या जिजाऊ ब्रिगेडमध्ये पाहिजे. अशी आई आम्हाला पाहिजे. आपल्याला आठवत असेल, आम्ही आता इथे कुठल्या बाळापूरमध्ये एक सीन पाहिला की तिथे अफजल खानाचा वध आम्हाला दाखवते आणि शिवाजी महाराज ते अफजल खानाचा वध असा एक सीन दाखवला. आपल्याला सगळ्यांना अफजल खानाच्या वधाची गोष्ट माहित आहे. जेव्हा शिवाजी महाराज चालले होते तेव्हा ते पायथ्याला जेव्हा उतरणार होते गडावरून तेव्हा दोन वेळेस त्यांनी जिजाऊ मासाहेबाकडे पाहिलं. तेव्हा जिजाऊ मासाहेबांच्या लक्षात आलं की शिवाजी महाराज थोडे चलबिचल आहेत, त्यांना असं वाटतंय की काय की आपला जो शत्रू खूप बलाढ्य आहे आणि काही होऊ शकतं. तेव्हा जिजाऊ मासाहेबांनी जे उद्गार काढलेले आहेत, मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीला ते माहित आहे. जिजाऊ मासाहेब म्हणतात, शिवबा आपण पुन्हा मागे पुढे पाहतायत, मला खात्री आहे की तुम्ही अफजल खानाचा नव्हे तर त्याचा 100% वध करणार आहे आणि तुम्ही जिंकून येणार आहे हे मला खात्री आहे. परंतु तुम्हाला त्याच्याबद्दल काही संशय वाटत असेल तर तुम्ही निर्धास्त जा आणि दुर्दैवाने असं काही झालंच, समजा तुमचा वध झाला तर तुमच्या बाळाला माझ्या मांडीवर घेऊन मी हे स्वराज्य चालवेल अशी आई आम्हाला पाहिजे. नाही तर पोरग बाहेर गेला आणि एक तास उशीर झाला तर बाळ कसं आलं नाही अशी म्हणणारी मला जिजाऊ नकोय. कपाळावरची टिकली पडली तर यांना काही झालं तर नसेल अशा प्रकारच्या जिजाऊ आम्हाला अपेक्षित नाहीत. तुमच्याकडे मला माहित आहे, पण मराठवाड्यात देसाई साहेब जर टिकली पडली तर आमच्या महिला त्या जेवण करत नाहीत.
जोपर्यंत त्या टिकली लावत नाहीत किंवा टिकली पडलं की अपशकून समजतात. तुमच्याकडे धुळ्याकडे काय मला माहित नाही, पण आमच्याकडे मात्र महिला टिकली पडली रे पडली की काहीतरी ह्यांना झालं, अशा प्रकारच्या जिजाऊ ब्रिगेडमध्ये असा महिला आता चालणार नाही. साहेबांनी त्यासाठी जिजाऊ ब्रिगेड काढले, म्हणून तुमच्याकडनं माझ्या फार मोठ्या अपेक्षा आहेत. बघा तुम्ही यांनी कुणी सुद्धा फेटे बांधले नाही, पण तुम्हाला फेटे बांधायला चान्स दिलाय. हे खेडेकर साहेबांनी या सगळ्या महिलांना जे आदराचं स्थान दिलेलं आहे ते यासाठी दिलंय की तुम्ही खंबीरपणे आमच्या पुढे, आमच्या बरोबर नाही, आमच्या खांद्याला खांद्या नाही, तर आमच्या एक पाऊल पुढे जाऊन तुम्ही हे संघटन वाढवलं पाहिजे अशी अपेक्षा आहे. आम्हाला खूप पुढेही जायचंय, साक्रीला जायचंय आणि त्याच्यानंतर आमचा पिंपळनेरला मुक्काम आहे. त्यामुळे आता जास्तीचं न बोलता पुन्हा येईल, पुन्हा आपण एकदा व्याख्यान ठेवू. आपण धुळ्यासाठी तर मी काही जुना, फार जुना आहे आणि तुम्ही सगळे किमान याच्यातले 50 नावं मी सांगू शकतो, एवढे माझे सगळे ओळखीचे आहेत. बरोबर देसाई साहेब? कारण लहू पाटील आपण सगळे खूप वेळेस आलेलो आहे, तुमच्या पतपिढी सगळ्या लोकांना मी ओळखतो. त्यामुळे पुन्हा आपण येऊ, पुन्हा चर्चा करू. ही रथयात्रा काढण्यामागचा हेतू मात्र एवढाच आहे की आता नवीन कार्यकारिणीमध्ये नवीन लोकांनी, नवीन जिजाऊ ब्रिगेडमध्ये तरुण मुलींनी, तरुण मुलांनी आता पुढे यावं आणि आमच्यासारख्या संकल्पक राहावं, मार्गदर्शक राहावं. आणि म्हणूनच आता मी केस काळे करणं बंद करून टाकलंय. आता मार्गदर्शक भूमिका आपण सर्वजण निभावूया अशा प्रकारची अभिवचन या प्रसंगी देतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद सर. फक्त एक मिनिट या ठिकाणी वेळ घ्यायचा आहे, कोणी उठणार नाही. एक शिवगर्जना या ठिकाणी केली जाणार आहे. सरस्वती कन्या विद्यालय फागणे येथील विद्यार्थिनी कोमल सुनील जगताप ही शिवगर्जना करणार आहे. तत्पूर्वी या जिजाऊ रथयात्रेचे संकल्पक प्राध्यापक तनपुरे सर तसेच आदरणीय दादासाहेब SaurabhKhedekar त्यांचे सर्व सहकारी डॉक्टर गजानन पारधी आणि उमाकांत उपाडे यासोबत विचारपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि आपण यांच्यासह आपण सर्व उपस्थित विविध सामाजिक संघटना आणि सर्व उपस्थित मान्यवरांचं मी या ठिकाणी आभार मानतो. जिजाऊ वंदना झाल्यानंतर सदर रथयात्रेला आपण शुभेच्छा देऊ आणि पुढील मार्गक्रमण सुरू होईल. आता नंतर जिजाऊ वंदना आपलं हे जिजाऊ गर्जना शिवगर्जना या ठिकाणी विद्यार्थिनी करत आहेत. सुरू होत.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जावृत अष्टप्रधान वेष्टित नालंकार मंडित शशात शश पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगिराज श्री श्री श्रीमंत श्री श्रीमंत सुछत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. श्री माता जिजाऊंचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी.
विचारपीठावरील सर्व मान्यवर त्यांचं सर्वांचं पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मित्र, आपल्याला जागेवर जे.